वसुबारसच्या निमित्ताने सेल्फी विथ काऊ. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण वर्षभर आपले मित्र परिवार, नातेवाईक यांच्याबरोबर सेल्फी काढतो. प्रत्येक सण आणि आनंदाचा क्षण आपण त्यांच्याबरोबर साजरा करतो. वसुबारस हा सण शेतकरी बांधवांच्या अगदी जिव्हाळ्याचा आणि प्रेमाचा. चला वसुबारसच्या निमित्ताने काढूया सेल्फी आपल्या लाडक्या गाईसोबत आणि जिंकूया हमखास बक्षीस.
होय खरंच, वर्षभर जिच्या दुधावर आमचं घर चालतं असं माझ्या लाडक्या गाईसोबत वसुबारसला मी काढणार सेल्फी आणि मी माझ्या स्टेटसला पण ठेवणार आणि सह्याद्री ॲग्रोवेटला पण पाठवणार.
चला तर मग शेतकरी मित्रांनो, वसुबारसच्या दिवशी गायींना छान सजवा, त्यांचा फोटो तुमच्या सोबत टाइम स्टॅम्प कॅमेरामध्ये काढा. सह्याद्री ॲग्रोवेटच्या शहाण्णव झिरो सात चौसष्ट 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 या नंबरवर पाठवा आणि मिळवा एकशे एकावन्न रुपये बक्षीस.
आणि हो, या वसुबारसला मी माझ्या लाडक्या गाईला सह्याद्री ॲग्रोवेटची मऊ गादी भेट देणार आणि तिच्या आरोग्याची काळजी घेणार, कारण गाय आराम करल खास तर दूध वाढल हमखास. सह्याद्री ॲग्रोवेटचे उत्पादन वापरूया, गायींचा संसार फुलूया. धन्यवाद.